श्री स्वामी समर्थ. परब्रह्म ग्रंथाचा 6वा भाग. उद्धव जंगलामध्ये फिरत होता. त्या ठिकाणी स्वामी त्यांना कुठेही दिसेना, म्हणून तो सैरावैरा बुवा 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 असे जंगलामध्ये हाक मारत होता. पण स्वामी कुठेच नजरेला पडेना. आणि एका बाबळीच्या झाडाखाली पाहताच त्याला काहीतरी हालचाल दिसली, म्हणून धावतच उद्धव बाबळीच्या झाडाजवळ गेला. तर काय, पूर्ण बाबळीच्या काठ्याचा बिछाना करून त्यावर बुवा निवांत आपले जणू की शेषनागावर भगवान विष्णू झोपतात त्या अवस्थेत झोपलेले आहेत. उद्धव धावतच गेला, बुवा हे काय करताय, बुवा हे काय करताय. उद्धव घाबरून बुवाच्या जवळ गेला आणि पाहतो तर काय, बुवा निवांत आपले डोळे झाकून ध्यानमग्न विष्णूच्या रूपात झोपल्याप्रमाणे निवांत त्या काठेरी बिछाण्यावर झोपलेले होते. उद्धवाने हाक मारले, बुवा बुवा. स्वामी म्हणाले, अरे असा गोंधळून काय जातोयस, काय झालं एवढं कालवा करायला? अशा पद्धतीने ऐकल्यानंतर, बुवा तुम्हाला काटे टोचतील, बुवा तुम्हाला रक्त येईल, बुवा तुम्हाला त्रास होईल, असा आतंकाने तो पुन्हा पुन्हा श्री स्वामी समर्थांना म्हणत होता. पण स्वामी समर्थ मात्र स्मित हास्य करत त्या उद्धवाकडे पाहत होते. उद्धवा घाबरू नको रे, शांत थोडं बस बघू, किती कालवा करतोय मगापासून. स्वामींना म्हणाला, बुवा उठा बरं त्या काटेरी झुडपातून आणि या इकडं, माझ्याकडं गोदडी आहे, त्या गोदडीवर तुम्ही विश्रांती करा. पण स्वामी समर्थ काय त्या काठेरी बिछाणावर काही उठले नाहीत. स्वामी समर्थ म्हटले, अरे उद्धवा किती काळजी करशील माझी, मला काही होत नाही रे, असे म्हणत स्वामी समर्थ उद्धवाला समजावण्याचा प्रयत्न करत होते. पण उद्धवाची काही मनस्थिती नव्हती. नाही बुवा, तुम्ही उठा इथून पहिल्यांदा. स्वामी कसे बसे उठून बसले आणि उद्धवा किती रे गोंधळ तुझा, थोडं शांत बस ना. आणि काय रे, आज मी काय लाकडं तोडायचा विचार नाही वाटतं तुझा? नाही, तसे नाही बुवा, आज मला तुमची सेवा करायची आहे, म्हणून मी वाड्यावरही न जाता सरळ तुमच्याकडे आलेलो आहे. अरे उद्धवा, असे केल्याने तुझी नोकरी जाईल, असे स्वामी समर्थ उद्धवाला सांगत होते. पण उद्धव काय मनस्थिती नव्हता. आणि उद्धव म्हणाले, स्वामी मला कामाची चिंता नाही, पण आज मला तुमची सेवा करायची आहे, द्या बरं पाय तुमचे, तुमचे पाय चेपून देतो. असं म्हणून श्री स्वामी समर्थांचे चरण तो आपल्या हातामध्ये घेऊन अलगद श्री स्वामी समर्थांचे पाया दाबू लागला. स्वामी समर्थ, किती रे उद्धवा माझी काळजी करशील, किती रे माझी सेवा करशील, असे स्वामी समर्थ उद्धवाला आपुलकीने आणि मायेने सांगत होते. बुवा, तुमची सेवा केल्याने मला पुण्य लाभल ह्या एका आशेने मी करत आहे आणि तुम्हीच मला माझ्यासाठी आता दत्तात्रेय आहेत, म्हणून मी तुमची सेवा करण्यात मी स्वतःला धन्य समजतो. तासन तास उद्धव स्वामींची सेवा करत होता.
स्वामी अनेक अनेक चांगल्या वाईट गोष्टीचे उद्धवाला ज्ञान देत होते आणि जणू की गुरु शिष्याची ही जी चर्चा जणू आसमंतात गुंजत होती आणि उद्धव मात्र शांत बुवाचे स्वामी समर्थांची सगळी कहाणी ऐकत होते. उद्धवाला पुन्हा पुन्हा स्वामी समर्थ म्हणत होते, कर्म सुद्धा करावेच उद्धवा, भक्तीबरोबर कर्म केल्याने जे पुण्य लाभते ते निव्वळ भक्ती केल्याने लाभत नाही. त्यामुळे तू तुझ्या कामाकडेही लक्ष दे, अन्यथा एक दिवस तुझ्याकडून तुझं काम निघून जाईल. उद्धव म्हणाला, बुवा मला आता त्याची चिंता नाही आहे, कारण साक्षात परब्रह्म श्री दत्तात्रय माझ्या सोबतीला आहेत, त्यामुळे मला भीती कशाचीही नाही आहे. त्यामुळं तुम्ही त्याची चिंता नका करू, तुम्ही फक्त मला आज्ञा द्या की मी तुमच्यासाठी काय करावे, मी तुमची कशी सेवा करावी. बुवा, उद्यापासून तुम्ही ह्या काटेवर झोपू नका, मी तुमच्यासाठी घरातून बिछाना आणतो, तुमच्यासाठी रोज चटणी भाकर आणतो. बुवा, तुम्ही मला तुमची सेवा करण्याची संधी द्या, जेणेकरून तुमच्या एका संधी केल्यामुळे माझे भाग्य उजळेल आणि मला पुण्य लाभेल आणि यातूनच माझी मोक्ष प्राप्ती होईल, असा विश्वास माझा आहे. बुवा, तुम्ही आता फक्त माझ्याकडून सेवा करून घ्या. स्वामी समर्थ हसत हसत म्हणाले, किती रे भोळा माझा भक्त, किती रे भोळा माझा भक्त, असे म्हणून उद्धवाच्या डोक्यावरून श्री स्वामी समर्थांनी हात फिरवले. त्यावेळी उद्धवाच्या डोळ्यातून मात्र घळाघळा अश्रू येत होते. माझे पुण्य, माझे पूर्वजन्माचे फळ आता मला मिळते, या आनंदाने तो स्वामींची सेवा करत राहिला. श्री स्वामी समर्थ. पुढील भाग पुढच्या एपिसोडमध्ये आपल्याला सांगेन. श्री स्वामी समर्थ. जय जय.